Hi guys, welcome to my new vlog. तर आज आपण रंग लावणार आहेत, ते मकार केला त्याला. सो चला, मी उठलो, आज जॉबला नाही गेलो कारण की बरं नाही वाटत. सो आता घरी आहे तर थोडं काम करूया, चला करूया. सो आता चाललो आहे, एवढं झालं आमचं, लायटिंग लावले आम्ही, म्हणजे एवढीच आहे सध्या साधाच. आणि याच्या खाली रंग द्यायचे. ही तुळशी आहे, हा वीणा, हा तबला, हा तबलाच आहे. आणि खाली बनवलं आहे, खाली एक हे बनवलं आहे, काय विसरलो, मृदुंग, पकवात पकवात. ती जरा तिला तिने मला टेन्शन दिलं जाम, कारण की तो बेंडच होत नाही. एक मिनटात मला दाखवतो, एक मिनट. मला इकडनं वाकड तिकडे झालं, पण काय नाही, काहीतरी सोल्युशन भेटणार, 100% सोल्युशन भेटणार आणि 100% मी करणार. आणि आता आहे आज रंग लावायचे त्यांना, पूर्ण त्यांना रंग लावायचे आता. त्यास ए आई, ब्रश आहे का? ब्रश आई, ब्रश रंग लावायला का विकत आणू? तो विकत आणायला लागेल, दुसरा काही पर्याय नाही, because घरात तर ब्रश नाही आहे. सो तुला थोड्या उशिरात भेटू, ब्रश घेऊन येतो मी, किंवा शोधतो आधी पहिल्यांदा ब्रश शोधतो, असेल तर मग आहे, नाही तर मग घेऊन येतो. चला, पूर्ण गावामध्ये एक पण ब्रश नाही आहे आमच्या, पूर्ण गाव शोधला मी. आता टेन्शन आलं, कुठून बघू, साईडला बघतो कोणाला विचारून की आहे का घरी, जर असेल तर मग पेंटिंग नाही तर शापूरला जायला लागेल, ब्रश आणला एका ब्रशसाठी शापूरला जायला लागेल. तर बघू तर भेटतोय का. आणि ब्रश होता घरात नाही तेव्हा दिसतो समोर, आणि जेव्हा पाहिजे असतो तेव्हा भाई दिसतच नाही. डोक्याला ताप, काय कोण ठरलेला करी मी. ठीक आहे, चला आता बघू. शाळा सुटायची वाट बघायला लागणार आता, मी पण शाळा सुटत नाही तोपर्यंत घरी येणार नाही, ते घरी आल्यावर मग त्यांच्याकडे मागायला लागेल. चला तोपर्यंत भूक लागली, खातो का तरी. तर पेंटिंगला आता सुरुवात करू, ऑलरेडी झालेली आहे.
सो ब्रश भेटला म्हणजे पांडून दिला आणि एवढंच कलर झाला सध्या. एक हात झाला, दुसरा हात थोडा उशिरात मारतो. हा सुकू दे, सुकल्यावर दुसरा हात मारू, तोपर्यंत हा लावू, इकडचा लावू. चला लावून घेऊ. अरे हां, याची डिझाईन पण बनवायची आहे. ही फिक्स नाही अजून, उलटी सुलटी आहे. तिला आता पूर्ण कंप्लीट करायला लागेल पहिल्यांदा. करू चला. तुम्हाला एवढं काम झालेलं आहे. थोडासा परत दोन, एक तिकडे एक हात दिलं आहे, ते दोन झालं आहे, इथं दोन झालं, आता इथं राहिलं आहे आणि तिथं राहिलं आहे. ते थोडा उशिरात येतो हा सुकल्यावर. तेच खूप काम झालं आहे करून, माझं एवढं काम झालं आहे आणि ब्लॉग करायला विसरून गेलो कामाच्या नादात. स्वतः करतो. भेटू थोडं उशिरा, पूर्ण रंगवतो आणि मग भेटूया. चला.
भूस 9 रुपये किलो आहे आणि गहू मग पुढच्या वर्षी गहू पेरा का भूस पेरा प्रश्न.
खाली काय डार्क आहे. थोडा टाकायला लागल्या.
पुन्हा ऐका, एक महिन्यापूर्वी ज्वारी 8,000 रुपये होती.
Finally complete.
The next day.
Hi guys, the next day. त्या दिवशी केलेला ब्लॉग आणि आता मग त्या दिवशी झाला डे कंप्लीट आणि झोपला होता, झोपलो म्हणजे तेव्हा ब्लॉग स्टॉप केला होता, पण परत करतो कारण की त्याचा हाच ब्लॉग त्याच्यामध्ये टाकणार आहे व्हिडिओ. सकाळी झालं म्हणजे सकाळीच आलो आवऱ्यावरून, गेलो काल आवऱ्याला आणि आता सुरुवात केली, आलेला सुरुवात केली, थोडा उशिरानंतर सुरुवात केली, 8:30 वाजेपर्यंत, 8:30 वाजल्यापासून बसलेलो आणि चालू आहे आपला. सध्या एवढा तर झाला आहे कंप्लीट. आता हे रंगवतो आहे, तर आता हळूहळू आपला काम चालू आहे. TV जाऊ दे, चला या.
कमाल, आज मैगी मसाला मैजिक से दाल सब्जी क्या बनाए, बच्चे बोले ऐसा खाना रोज बनाना। हाँ, हम बस लाए।
26 जनवरी को आ रहा है।
मुझे क्लास का मॉनिटर नहीं बनाना। अपनी चोटी देखो, अभी ये और बढ़ेगी, फिर बढ़ते बढ़ते पार्लियामेंट तक पहुंच जाएगी। क्लास मॉनिटर नहीं, पूरे देश की क्लास मॉनिटर बन जाएगी। स्ट्रॉन्ग
सो हा माझा रंगून झाला, एवढा एवढा रंगून झाला आहे. आता एक मिनटं, नाही कॉपीराईट येईल. तेवढं रंगून झालं आहे. आणि आता इथे ब्लॅक द्यायचं आहे, 1 2 1 2, इथं वेगळा कलर द्यायचे आणि इकडं ना बॉर्डर पण द्यायचे, नाहीतर हा कंप्लीट होईल. एवढं झालं तर हा कंप्लीट होईल एवढा. आणि बाकीचं तिथे एक करायची, पण ती पांडू बोलतो की खूप मोठी आहे, पांडू बोलतो की खूप मोठी आहे, तिथे आता काय टेन्शन आहे, काय करू काय नाही. आणि दिवस पण 4 दिवस बाकी आहेत, मला टाईमच नाही. तर बघू काय आहे विषय. आणि थोड्या उशिरात काय करू, थोड्या उशिरात आधी हा कंप्लीट करतो. तो सुकट ठेवला आहे, जस्ट कलर लावला ना, हा सुकट ठेवला आहे. हे काय येतं यार, थोडी दिस काय ना काय यार दिसत यार, शेट. ठीक आहे ना भाई, भारून वरून भारी दिसतो. आणि ते तुळशी पण लावायची, तिथं काय, तिथं पण एक प्लॅनिंग करायला लागेल की काय लावायची एक्झॅक्टली तुळशीला. सो आता हा इथे थांबतो आणि सुकेपर्यंत वाट बघतो आणि नंतर ब्लॅक कलर कलर लावतो, तर आपण बघू. काय फायनली कंप्लीट नाही झाला, म्हणजे कलर लावून झाला आहे.
सो आता पुढे बघू काय करायचं ते. आता सुकू दे थोडा बाहेर, नाही तर वाका तिकडं होईल. चला आता बाय बाय. फायनली कंप्लीट झाला आहे. हा ब्लॉग मी ते स्टॉप करतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. सुरुवात.